गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि ते बघा सणासुदीचं दिवस म्हटलं की घाई घाई असते बघा. मुलं तर गेलेले आहेत स्कूलला आणि कसं असतं बघा, काही पण सण म्हणजे आता छोटे छोटे जे सण असतात, नागपंचमी म्हणा, असे म्हणजे छोटा तसं सण नाही आपला महाराष्ट्रीयन म्हटलं तर तसं छोटा सण मानला जात नाही, मोठा सण असतो. पण शाळांना बघा सी बी सी बोर्डचे जे स्कूल असतात ना, तिथे सुट्टी अजिबात नसते. मुलं गेलेले आहेत स्कूलला आणि माझी तर चाल आहे पुरणपोळी बनवायचं. ॲक्च्युली मी पुरणपोळी नागपंचमीला कधीच बनवत नाही, पण आई मला म्हणत असते की तू सणाला पुरणपोळी बनव बाई, पुरणपोळी बनव. मग म्हणलं चला बनवूया, खूप दिवस झाला मला वाटतं ना उन्हाळ्यामध्ये बघा रसाचे दिवस असतात ना, त्यावेळेस पुरणपोळी मी बनवलेली होती. त्याच्यानंतर पुरणपोळी मी बनवलेलीच नव्हती, कारण की आले मध्ये सण पण बनवतच नाही मी खरं. माझे सासूबाई म्हणतात काहीतरी गोड बनवलं तरी चालतं, त्यामुळे मी शिरा किंवा खीर वगैरे असंच बनवत असते. तर आता इथे मी पुरण शिजायला ठेवणार आहे. तर पुरण शिजायला तांदूळ आपले सॉरी डाळ वगैरे वॉश करून ठेवली ठेवलेली आहे. आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये शक्यतो बघा हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आणि त्यानंतर बघा त्यामध्ये तेल हळद पण टाकून घेतलेले आहे. हळद टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही टाकू शकता, स्किप केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता आपल्याला मस्तपैकी डाळ मऊ स्वतःची शिजवून घ्यायची आहे. तर डाळ शिजते तिकडे तोपर्यंत म्हणलं इकडे पूजा करून घ्यावी, कारण की सणासुदीचं बघा घरात एकटंच माणूस असतं ना, खूप सारं काम पडतं बघा आणि ते काम आपल्यालाच करावं लागतं, कारण की घरात कोणी नसलं ना हे असंच होतं. आणि हे बघा अशा पद्धतीने पॅकेट मिळतं ना, ते नागोबाचं ते फोटो असतो ना, मी दरवर्षी एकच हे करते, पण घर शिफ्ट करायच्या नादात ना ते मला वाटतं वेअरहाऊसला ते गेलेलं आहे बहुतेक, असं झालेलं आहे. कारण थोडंसं सामान इथं ठेवलेलं आहे. आम्हाला असं वाटलं होतं ना की जूनपर्यंत ॲटलिस्ट आमचं तिकडचं घरचं काम सगळं होईल तयार, पण तसं काही काम तयार झालेलं नाही आहे, आणखी खूप बाकी आहे, एक महिना तरी लागेल बघा तिकडे शिफ्ट होण्यासाठी. तर म्हणलं जे आहे त्यात ॲडजस्ट करणं आता चालू आहे. तर अशा पद्धतीने हे ते मी फोटो चिटकून घेतलेला आहे स्टिक पट्टीने. आणि त्यानंतर बघा जे काय आहे ते सगळं काही मी ठेवून घेणार आहे. ते प्रत्येकाच्या घरी बघा वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते, तर माझ्या घरी बघा अशा पद्धतीने ही पूजा केली करतात. इथे सगळीकडे मी फोटोला हळदी कुंकू वगैरे लावून घेत आहे. म्हणजे तुमच्या चॉईसनं तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही करू शकता. आपली जी घरची पारंपरिक पद्धत असते बघा त्या पद्धतीनेच आपण इथं करायचं असतं. त्यानंतर बघा घरातली जी पूजा वगैरे देव वगैरे व्यवस्थित असं वॉश करून घेतलेले आहेत. सगळ्या देवाला मी इथे फुलं ठेवून घेत आहे. सणासुदीच्या दिवसात बघा असं देवावरती फुलं वगैरे वाहिले ना खूप छान वाटतं, त्यामुळे इथे मी हे करत आहे. त्यानंतर बघा वस्त्रमाळा पण आणलेल्या आहेत. म्हणजे आमच्या इकडे तसंच करतात त्याच पद्धतीने, अगदी साधी सिंपल अशी पूजा असते, काय असं अवघड नसतं बघा. तर इथे नैवेद्य वगैरे टाकून हे दावून घेतलेला आहे. त्यानंतर लाह्या वगैरे आणतात ज्वारीचे, त्याचा मान असतो, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने छान एकदम मस्त अशी पूजा आपली झालेली आहे आणि एकदम प्रसन्न असं वाटतं बघा. आणि सणसूद करायचं म्हणजे घरात सगळे असले की बरं वाटतं, पण इथे आपल्याला एकट्यालाच करावं लागतं, त्यामुळं पुण्यात तर असंच होतं बघा, वेगवेगळ्या कुटुंबात आपण असं राहतो ना, तर असंच होतं. त्यानंतर बघा आज सण म्हणल्यानंतर पूर्ण स्वयंपाकाचं मी ते केस वगैरे वॉश केलेली होते आणि आता इथे मी केस वगैरे व्यवस्थित असं विंचरून घेणार आहे, कारण की कसं असतं बघा, थोडंसं केस जर तसेच आपण बांधले ना तर खूप असे ता ताणले जातात केस, म्हणून मी शक्यतो तरी केस मी वॉश केल्यानंतर थोड्या वेळ तसे टॉवेल ठेवते, त्यानंतर काढून मी पटकनी ओले ओले असताना अजिबात विंचरून वगैरे घेत नाही बघा.
का?
त्यानंतर बघा इथे मी आता कणिक मळून घेत आहे. कणिक मळी ना आधी मळून घ्यायची म्हणजे खूप छान प्रकारे आपले कणिक भिजली जाते आणि पोळ्या पण छान होतात. त्यामुळे तर तुम्हाला आता वाटेल की एवढा उशीर न का बरं हिने व्हिडिओ अपलोड करत आहे, तर नागपंचमी होऊन तर खूप दिवस झालेला आहे. तर ॲक्च्युली तसंच रिझन आहे, कारण की माझं ॲक्च्युली ट्रेनिंग होतं नागपूरला, तर तिकडे मला जावं लागत होतं आणि घरातली कामं वगैरे, आणि तुम्हाला माहिती आहे की घरातली कामं आपल्याला किती असतात लेडीजला, त्यामुळे ना जे काही आहे ना मला एडिटिंग वगैरे करायला बिलकुल वेळ भेटलेला नव्हता, त्यामुळं मला लेट झालेला आहे तुमच्याशी शेअर करण्यासाठी. आणि मला माहीत आहे तुम्ही सगळेजण मला समजून घेचाल, असे काही कमेंट करणार ना नाही की एवढं उशीर असतं का, असं तसं, पुढचे सण आले तरी तू व्हिडिओ श शेअरच करत आहे आमच्याशी. पण कधी कधी असतं बघा आपल्या घरातली कामं, मुलांचं वगैरे, आणि इकडे पुण्यामध्ये पाऊस पण खूप आहे आणि इतके काही ना काही चालू राहतं ना सारखं, त्यामुळे माझं एडिट करायचं राहिलेलं आहे. तर मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की ज्या त्यावेळेस व्हिडिओ हे करण्याचं वगैरे, कारण की आता सध्या ना माझ्या बिझनेसचा ना खूप सारा मला लोड असल्यामुळे मला एडिटिंग करायला वेळ भेटला नाही. तर इथून पुढे जर करण्याचा मी लवकरात लवकर वेळ तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर इथे तळण वगैरे जे काही तळून तळायचं ना मी इथे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथे आपली डाळ खूप छान प्रकारे मस्त अशी शिजलेली आहे बघा. तर त्यानंतर मी अशा प्रकारे घेऊन चाळणी आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने हे केलेलं आहे, म्हणजे आपल्याला मस्तपैकी कटाची आमटी बनवता येईल ना ह्यासाठी. तर इकडे बघा अशा पद्धतीने सगळं नितळलं मस्तपैकी त्याची आमटी बनते. त्यानंतर बघा इथे मी गूळ काढून घेतलेला आहे आणि इथे एक मला आयडिया शेअर करते की आपण गूळ ज्यावेळेस आपण फोडतो ना खाली ओट्यावरती घाण न करता अशा प्रकारे कॅरीबॅग असते ना, आणि कॅरीबॅगमध्ये शक्यतो प्लास्टिक म्हणतात ना असं की हे करू नये, पण थोड्या बहुत चालतं. त्यामुळे मी अशा पद्धतीने पूर्ण गूळ ठेचून घेत आहे. मस्त मस्त असं मारून घ्यायचं गुळावरती, म्हणजे कसं राहतं की गूळ पूर्ण लवकर आपल्या ते पुरण हे करताना हे होतं ना, त्यासाठी. आता इथे डाळ काढलेली आहे मी साईडला वाटी भरून, तर का काढलेले हे पुढेच मी तुम्हाला सांगेनच. त्यानंतर राहिलेली डाळ मी त्याच कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे बघा. डाळ एवढीच मी अगदी थोडंसं घातलेलं आहे. त्यामध्ये आपला गोडा गोड जो मसाला असतो बघा, विलायची, सुंठ याचं ते हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घातलेला आहे मस्तपैकी गूळ. मी गुळाच्या पोळ्या करते, साखर अजिबात मी घालत नाही. ऑर्गॅनिक गूळ आणून ठेवलेला असतो घरामध्ये, तोच गूळ मी वापरते गोड पदार्थ करताना. आणि ते मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पुरण बघा चटका जास्त द्यायची गरज पण लागणार नाही आपल्याला. तर हे बघा वाटीभर काढलेली डाळ आता मी अशा पद्धतीने मस्त त्याला असं स्मॅश करून घेणार आहे, म्हणजे आपल्या आमटीसाठी उपयोगी पडेल ना ह्यासाठी. बघा इथे मस्त असं स्मॅश करून घेत आहे. मुलं नाहीत बघा, नाही तर मुलं असले ना खूप मदत करतात मला. त्या मुलं नसले ना खूप अवघड होतं एकटीला पूर्ण स्वयंपाक वगैरे करण्यासाठी.
तर आता इथे बघा मस्तपैकी कटाची आमटी, म्हणजे आमच्याकडे येळणाची आमटी असं म्हणतात. तर सोलापूर स्टाईलने कसे बनवतात हे तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर भरपूर असं तेल घेतलेलं आहे बघा. कधीतरी अशी मस्तपैकी तेलाची तर्रीवारी आमटी खायला एकदम भारी वाटतं बघा. मस्त ते नॉर्मली फोडणी दिलेलं आहे, त्यामध्ये काळा मसाला घातलेला आहे आणि कलर येण्यासाठी लाल तिखट घातलेलं आहे बेडगीचं. त्यामध्ये आपलं जे काही येळणचं होतं ना ते मिक्स केलेलं ते ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर बघा मस्तपैकी तर्री किती छान आलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर एकदम छान आणि मस्त अशी आपली आपली आमटी तयार झालेली. बघितलं ना किती साधी आणि सिंपल पद्धतीने आमटी आहे, पण एकदम झकास अशी लागते. त्यानंतर बघा भजी, आपल्या सणाचं म्हणलं तर तळण भजी आपल्याला पाहिजेच असतं. त्यामुळे ते मी भजी अगदी साध्या सिंपल पद्धतीने करणार आहे, कारण की घरात कोणी नसताना मूड अजिबात येत नाही बघा काही करायसाठी, खूप एकटं एकटं वाटतं म्हणून असं स्वयंपाक करताना. नाही तर प्रत्येक सणाचं कसं मुलांचा कल्ला चालू असतो, त्यामुळे एकदम भारी असं वाटतं. त्यानंतर बघा आपला कांदा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये ओवा हातामध्ये चुरून थोडासा घातलेला आहे, कोथिंबीर, त्यानंतर ह्यामध्ये बेसन घेतलेला आहे आणि त्यानंतर ते तसंच मी ठेवलेलं आहे. तर इकडं आपलं पुरणाला चटका पण दिलेला आहे मी. त्यानंतर येणाची आमटी मस्त अशी मी तयार झालेली आहे आहे. तर आता इथे मी तळून तळून घेणार आहे, कारण पुरण थोडंसं थंड झालं ना, म्हणजे कोमट जास्त पुरण असतं ना त्यास आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. गरम गरम असल्यानंतर हातालाच एकदम पोळतं बघा, त्यामुळे मी शक्यतो तशीच करते. तर मी ते भजीचंच पूर्ण हे करून घेतलं, ते व्यवस्थित असं आता मी तिंबून घेणार आहे. एकदम टेस्टी अशी भजी होतात बघा, काही त्यात मी घातलेलं नाही बघा. बरेच जण कॉर्नफ्लॉवर घालतात, तांदळाची पिठी वगैरे घालतात, पण मी त्यात अजिबात घालत नाही. मला थोडं भजीची ना क्वांटिटी कमी होईल असं वाटलं, कारण की मुलांना माझ्या ना छोटा म्हणजे निमिषला खूप आवडते भजी, तो केचप वगैरे बरोबर खातो ना, तर म्हणून म्हटलं तर थोडीशी जास्त करावी. काय स्कूलला आले की पहिला भजीच खाणार मला माहीत होतं, त्यामुळे मी ते भजीचं मस्तपैकी आता तिंबून घेत आहे. थोडी जास्त क्वांटिटीमध्ये ते भजी बनवत आहे आणि एकदा तुम्ही अशा पद्धतीने भजी करून बघा, एकदम चा टेस्टी जबरदस्त अशी लागते. त्यानंतर बघा भजीचे व्यवस्थित असं तिंबून घेतलेलं आहे आणि तसंच भिजायला आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवून घ्यायचं. म्हणजे भजीचं पीठ जास्त असं भिजलं ना एकदम भारी अशी भजी होतात बघा. तुम्ही एकदा करून तळत असताना बघा तेल तापल्यानंतर पहिल्यांदा बघा तेल गरम असताना त्यामध्ये पटकनी आपले पापड असतात ना उडदाचे म्हणा मुगाचे, ते पहिल्यांदा आपल्याला तळून घ्यायचं.
तळण
म्हणजे काय होतं की तेल जास्त असं गरम झाल्यानंतर एकदम लालसर असे पापड तळले जातात बघा. त्यामुळे मी काय करते की शक्यतो का नाही पापड पहिल्यांदा तळून घेते आणि त्यानंतर बघा आपल्या जे काही कुरडई म्हणा, तांदळाच्या पापड्या, नंतर नाचणीच्या पापड्या वगैरे जे काय असतात ना ते तळून घेते त्यानंतरच. आणि तांदळाच्या पापड्या बघा गेल्यास ना मी आईकडे गेलते ना त्यावेळेस आमच्या वडिलांनी आमच्या गावाकडनं एक विकायला असतात ना त्यांच्याकडून घेऊन घेतलेले होते. आता बघा भजी मस्तपैकी आता ते पीठ भिजलेलं आहे, त्यामध्ये थोडा चिमटभर मी सोडा घातलेला आहे खायचा, म्हणजे छानपैकी आपली भजी फुगतात. आणि त्यानंतर बघा एक हाताने शक्यतो मी तिथे भजी टाकून घेतलेले आहेत, चमच्याने पण घातलं तरी चालतं. नंतर एकदम मस्त अशी भजी होतात, टेस्टी होतात, तुम्ही करून बघा. तर बघा आणि शक्यतो तरी बघा आपण काय करायचं की तळत असताना ना लोखंडाच्या कढईमध्येच तळायला घ्यायचं, म्हणजे आपली कढई पण खराब होत नाही. लोखंडाची कढई पण खूप छान पद्धतीने आपल्याला घासायला पण असं पटकन निघून जाते, त्यामुळे ते बरं पडतं असं मला तर पर्सनली वाटतं. कारण की स्टीलच्या म्हणा हे वापरायला गेलं ना निर्लेपच्या वगैरे मला आवडतच नाही, म्हणून मी शक्यतो तरी लोखंडाच्या कढईमध्येच तळायला घेत असते. त्यानंतर आपलं पुरण झालेलं आहे कोमट, तर म्हणलं चला आता हे वाटून घ्यावं म्हणून इथे पुरण मी आता वाटून वगैरे घेत आहे. आणि एकदम मस्त आणि टेस्टी असं पुरणपोळी झालेली होते बघा. जास्त करून मला असं पुरणपोळी खूप अशी स्पेशल माझ्या आईसारखी माझ्या बहिणीसारखी एवढी खरंच जमत नाही, पण मी त्यातल्या त्यात ट्राय करायचा मी प्रयत्न करत असते. बाकी वेगवेगळे पदार्थ खूप असे जमतात, पण पुरणपोळी करायचं म्हणलं की मला माहीत नाही की मी ॲक्च्युली कसं झालं की नवीन लग्न झाल्यापासून मी असं कोणाची पुरणपोळी केलेलं बघितलंच नाही. म्हणजे जसं माझ्या सासूबाई पण एवढं काही करत नसायच्या, त्यानंतर मी पुण्यात आले, त्यामुळे मला जास्त कोणाचं कोणाचं बघायला नाही भेटलं ना. आणि लग्नाच्या आधी कसं असतं की आपण एवढं काही लक्ष देऊन बघत नाही, म्हणजे आमच्या इकडे कसं जॉईंट फॅमिली होती, त्यानंतर एवढं काही बघितलं जायचंच नाही, त्यामुळं मी मला एवढं काही जास्त जमत नाही खरं तर पुरणपोळी. तर आता मी मस्तपैकी कणिक आपली छान भिजलेली आहे. त्यानंतर मग ती व्यवस्थित अशी म्हणजे नाही का असं आपटून वगैरे घेतलेली होती. म्हणजे आई म्हणते की तशी आपटून वगैरे घेतले ना तर मस्तपैकी त्याच्या पोळ्या बनतात, म्हणजे तुटत नाहीत साईडनं, म्हणून मी करते. पण असे खूप पातळ असे जमत नाहीत, पण जमतात बऱ्यापैकी. तर बघा इथे पुरणपोळी मस्त लाटून वगैरे घेत आहे मी आणि एकदम टेस्टी टेस्टी म्हणजे न चवीला खूप टेस्टी होतात, पण तेवढं म्हणतात ना ते आईसारखं वगैरे नाही अजिबात मला तशी जमत खरं तर, पण मी करते, टेस्ट होते म्हणून सगळेजण खातात खरं तर. पण गुळाच्या शक्यतो पुरणपोळी करत जावा, हेल्थसाठी खूप चांगलं असतं त्यामुळे.
तर बघा आत्ता माझं सगळं स्वयंपाक वगैरे झालेलं आहे आणि अगदी थोडंफार ओटाचं मी आवरलेलं आहे. भांड्यांचा ढिगारा पडलेलाच आहे इथे, खूप कंटाळा आलाय बघा. सणासुदीचं हे असंच होतं, खूप सारं काम पडतं आणि सकाळी मुलांचं स्कूल असल्यामुळे तिथे वेगळा टिफिन, नंतर वेगळा, त्यामुळे खूप काही काम पडतं. तर तुमचंही तुम्ही पण आज पुरणपोळी केली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर आजचा हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.